तर नमस्कार शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, कसे आहात? तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत कापूस सोयाबीन मदतीची तारीख ठरली, राज्यातील 42 लाख शेतकऱ्यांना मिळणार, वाचा सविस्तर माहिती. तर मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो, आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून त्यांना पण याचा फायदा होईल. तर मित्रांनो, या चॅनलवरती असेच नवीन नवीन व्हिडिओ येत असतात, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, बघूया. राज्य सरकारने गेल्या वर्षी कापूस व सोयाबीन लागवड केलेल्या शेतकऱ्यांना प्रति हेक्टर 10,000 रुपये देण्याचा निर्णय जुलैमध्ये जाहीर केल्यानंतर तब्बल 2 महिन्यांनी अर्थात 29 सप्टेंबरला मदत दिली जाणार आहे. पुणे राज्य सरकारने गेल्या वर्षी कापूस व सोयाबीन लागवड केलेल्या शेतकऱ्यांना प्रति हेक्टर 10,000 रुपये देण्याचा निर्णय जुलैमध्ये जाहीर केल्यानंतर तब्बल 2 महिन्यांनी अर्थात 29 सप्टेंबरला मदत दिली जाणार आहे. शेतकरी पुरस्कारांच्या निमित्ताने मुंबईत होणाऱ्या कार्यक्रमात सुमारे 42 लाख शेतकऱ्यांना 1,690 कोटी रुपयांचे वितरण केले जाणार असल्याची माहिती कृषी विभागाकडून देण्यात आली आहे. त्यात सर्वाधिक 3,66,059 शेतकरी या निर्णयाचा फायदा राज्यातील सुमारे 92 लाख शेतकऱ्यांना होणार आहे. त्यासाठी राज्य सरकारने 4,194 कोटी निधी मंजूर केला असून पहिल्या टप्प्यात 2,516 कोटी रुपये यापूर्वी कृषी विभागाकडे वर्ग केले आहेत. एकूण शेतकऱ्यांपैकी सुमारे 66 लाख शेतकरी आधार क्रमांकासह संमतीपत्र दाखल केले आहे. यापैकी 41,99,614 शेतकऱ्यांचे आधार संलग्न बँक खाते नमो किसान सन्मान योजनेतील माहितीशी जुळविण्यात आले आहे. त्यामुळे या शेतकऱ्यांना प्रति हेक्टर 5 हजारांची मदत मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. लाभ मिळाला नाही या गोष्टी तपासा. आधार क्रमांक दिलेल्या उर्वरित 24 लाख शेतकऱ्यांना eKYC पूर्ण केल्यानंतर लाभ देण्यात येणार आहे. तर 92 लाख शेतकऱ्यांपैकी सुमारे 26 लाख शेतकरी एकतर या योजनेचा लाभ घेण्यास अनुत्सुक आहेत किंवा त्यांच्या सातबारा उतार्यावर नोंद असली तरी त्यांना याबाबत माहिती नाही. या शेतकऱ्यांच्या सातबारा उतार्यातील पिकांची नोंदणी तलाठ्यांनी एकतर प्रत्यक्षात न करता अंदाजे किंवा गेल्या वर्षाच्या नोंदीच्या आधारे केली आहे. यामुळे या नोंदीची सत्यता पडताळणी करणे जिकिरीचे झाले आहे. परिणामी असे शेतकरी लाभ घेण्यासाठी पुढे येत नसल्याचे कृषी अधिकाऱ्यांचे म्हणणे आहे. एकट्या सातारा जिल्ह्यातील सुमारे 1 लाख शेतकरी सापडत नसल्याचीही वस्तुस्थिती आहे. लाभ मिळणारे जिल्हानिहाय शेतकरी: <clears throat> Akola 1,36,707, त्यानंतर अमरावती 1,43,097, त्यानंतर नगर 2,58,102, त्यानंतर कोल्हापूर 30,000 128, त्यानंतर चंद्रपूर 46,667, त्यानंतर संभाजीनगर 2,11,216, त्यानंतर जळगाव 1,96,948, त्यानंतर जालना 3,20,066, त्यानंतर धुळे 91,725, त्यानंतर धाराशिव 2,10,019, त्यानंतर नंदुरबार 41,154, त्यानंतर नागपूर 52,725, त्यानंतर नांदेड 3,12,993, त्यानंतर नाशिक 97,706, त्यानंतर पुणे 18,511, त्यानंतर परभणी 2,96,634, त्यानंतर बुलढाणा 2,96,853, त्यानंतर बीड 3,66,059, त्यानंतर यवतमाळ 2,09,662, त्यानंतर लातूर 2,44,712, त्यानंतर वर्धा 80,491, त्यानंतर वाशिम 1,62,670, त्यानंतर सांगली 23,662, सातारा 89,109, त्यानंतर सोलापूर 49,419, त्यानंतर हिंगोली 2,11,830. सर्वात कमी लाभ मिळालेले जिल्हे गडचिरोली 1,193, गोंदिया 2, भंडारा 454. एकूण शेतकरी 41,99,614. पहिल्या हप्त्यातील 2516.80 कोटी रुपये टेस्ट बँकेमध्ये जमा करण्यात आले आहेत. त्यातील 44 लाख शेतकऱ्यांना 1,690 कोटी रुपयांचे वाटप 29 सप्टेंबरला करण्यात येणार आहे. कागदपत्राची पूर्तता करणाऱ्या शेतकऱ्यांना यापुढेही लाभ देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही हे समजून घेतला असेल तर व्हिडिओ कसा वाटला आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा, कारण तुम्हाला अशीच नवीन नवीन प्रकारचे व्हिडिओ ह्या चॅनलवरती दिसून जाईल. तर मित्रांनो, भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.